कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड बस स्थानकालगत असलेली संरक्षक भिंत आज पहाटेच्या सुमारास अचानक कोसळली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ही घटना थरकाप उडवणारी ठरली आहे. या अपघातामुळे मुख्य रस्त्यालगतचे गटारं पूर्णपणे तुंबले असून उर्वरित भिंत अजून देखील कमकुवत स्थितीत आहे. ती देखील कधी कोसळेल सांगता येत नाही, अशी भीती परिसरातील नागरिक व्यक्त करतायत. कोसळलेली संरक्षक भिंत ही बस स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूने होती. याच रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पादचारी आणि वाहनांची वाहतूक होत असते. विशेष म्हणजे या भिंती शेजारी दुकानं, फेरीवाले आणि जाहिरात फलक देखील आहेत. काही महिन्यांपूर्वी वादळात या भिंतीला लागून असणारा एक मोठा जाहिरात फलक कोसळला होता. त्यावेळी ही भिंत जीर्ण झाली असून तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष केलं आणि अखेर आज ही घटना घडली आहे. या दुर्घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि प्रवासी वर्गात संतापाची लाट उसळली आहे. सध्या संततधार पावसामुळे भिंतीची स्थिती आणखीन खराब झाली आहे. कोसळलेल्या भागामधून गटाराचं पाणी साचून प्रवाह थांबला असून दुर्गंधीचा त्रास सुरू झाला आहे. यामुळे परिसरातील आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी एकमुखानं मागणी केली आहे. राज्य परिवहन विभागानं तातडीनं लक्ष घालून ही जीर्ण भिंत पूर्णपणे पाडावी आणि नव्यानं मजबूत संरक्षक भिंत उभारावी. प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.